मिरजेत देशी गावठी पिस्तूलसह एक इसम अटकेत, सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने विना परवाना अग्निशस्त्र बाळगणाऱ्या एका तरुणास अटक केली असून त्याच्याकडून देशी बनावटीचे गावठी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे असा एकूण ₹50,500 किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. पोलिसांना गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस हेड कॉन्स्टेबल अमोल ऐदाळे आणि पोलीस नाईक अनंत कुडाळकर यांना माहिती मिळाली की मिरज ते म्हैसाळ रोडवरील टोल नाक्याजवळ एक इसम पिस्तूल घेऊन फिरत आहे. त्यानुसार पथकाने तेथे सापळा रचून संशयितास ताब्यात घेतले. त्याच्या चौकशीत त्याने आपले नाव फिरोज सलीम शेख व 19, राहणार बिसमिल्लाह कॉलनी, म्हैसाळ रोड, मिरज असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे देशी बनावटीचे गावठी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसे आढळून आली. त्याबाबत परवाना विचारला असता आरोपीकडे कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचे निष्पन्न झाले. सदर शस्त्र आणि काडतुसे जप्त करून आरोपीविरुद्ध मिरज शहर पोलीस ठाण्यात GR क्रमांक 406/2025, शस्त्र अधिनियम कलम 25 अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आला आहे. आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासासाठी मिरज शहर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज शहर पोलीस ठाणे करीत आहे.